हॅलो फ्रेंड्स, तर जसं मी म्हणलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये की मी अंगणाचा सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर ही सर्व झाडे आहेत आमच्या अंगणात. हे जे आहे तुळशीचे रोपटे आहे मस्त आणि खूप सारे झाडे लावलेली आहेत. कुंडीमध्ये देखील आपण भरपूर झाडे लावू शकतो आणि फ्रेश वाटतं. हे शोचे झाडे आहेत, हे पण शोचं आहे एक प्रकारचं. असे बरेच शोची झाडं लावलेली आहेत, 4-5. आणि हेल्दीवाले जे आपल्याला घरगुतीसाठी लागतात ते देखील आहेत. आता तुळस म्हणलं आणि पुढे हे पण आहे. आता ह्याच्यामध्ये देखील माठामध्ये देखील आईनं झाड लावलेलं आहे मस्तपैकी. मग इथे स्वस्तिकचं झाड आहे घरीच, कढीपत्त्याचं झाड आहे हे वालं इकडचं. असे बरेच झाडं आमच्या कंपाऊंडच्या मध्येच आपण लावू शकतो. आणि स्वस्तिकच्या झाडाला खूप फुलं येतात आणि मस्त बहरले आता ते झाड, तुम्ही बघू शकता. आणि नंतर लिंबोणीचं पण झाड आहे आणि इतकं मस्त म्हणजे कंपाऊंडच्या आतमध्ये देखील आपण बाहेर प्रचंड मोठी वृक्ष न लावता कंपाऊंडच्या आतमध्ये देखील लावू शकतो. आणि हे आहे आणि नंतर हे लिंबाचं झाड आहे, तुम्हाला दिसतंय. लिंब देखील लागलेली आहेत ह्याला. आम्ही याची लिंबच वापरतो घरी, आईच्या घरी मोस्टली. आणि मग हे पण झाड आहे एक जास्वंदीचं, हे नवीन लावलेलं आहे. पलीकडे एक आहे ते आणि हे दुसरं आहे. ह्याला व्हाईट जास्वंद येतात, अजून फुले नाही आली आत्ता. आणि हे एवढे शोचे ठेवलेले आहेत इथे. काही कार्यक्रम वगैरे असला की दाराच्या दोन्ही साईडला दोन असं ठेवता येतं. आणि हे शोचे आहेत पूर्णतः कुंडीमध्ये लावलेले. आणि कोरफड, कोरफड किती हेल्दी असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि इतकी मोठी आलेली आहे ही, फेसला हेअरला लावायला आपण यूज करू शकतो. आणि हे आहे छोटे छोटे फुलांचं, नाव नाही माहिती मला, पण हे शोचं झाड आहे. ह्याला छोटी छोटी खूप सुंदर अशी फुलं येतात. सध्या नाही येत I guess फुलं. आणि हे तुम्हाला म्हणल्याप्रमाणे हे माठात किती छान माठाचा म्हणजे जुना झालेला माठाचा वापर केलेला आहे. आणि याच्यामध्ये हे झाड लावलेलं आहे आणि ते देखील खूप मोठं आलं आहे. तर हे जास्वंदीचं झाड आहे, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला एक अशा पद्धतीने लावलेलं आहे. एंट्रीलाच खूप मस्त वाटतं, फ्रेश एकदम. अशा पद्धतीने बरीच झाडे आहेत. आणि ही मेथी जी की आईने लावलेली आहे मस्त एवढ्या एवढ्याशाच त्या बाऊलमध्ये, तुम्ही म्हणू शकता प्लॅस्टिकचा मोठा बाऊल त्याच्यामध्ये. आणि एकदम आधुनिक काही गोष्टी नाही फवारल्या वगैरे, फ्रेश घरी खायला म्हणून अशा बरेच. कोथिंबीर देखील लावलेली होती, आता ते संपलेली, म्हणजे ते आता सध्या नाही आहे, पण आधी लावलेली होती. आता मी अजून एकदा व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा मागे अंजीरचे, सीताफळाचे बरेच झाड आहेत ते देखील दाखवेल. तर अशी मेथी आम्ही फ्रेशपणे खातो, जास्त कधी झाली तर भाजी देखील करतो. तर चला मग, thanks for watching this video. व्हिडिओला नक्की लाईक करा.